नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल ब्लॉगवरती पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पहाटेच्या वेळेस आणि मित्रांनो, आज गावाकडची पहिली पेरणी आणि पहिली ही सुरुवात शेतीची मश मशागत करायला आणि बियाणं पेरायचं आज आपल्याला. आणि त्याकरता आज सुरुवातीला आपण नांगर धरत आहोत की नक्कीच आता आपण निघालो शेतावर. वातावरण सुद्धा अगदी पहाटेच अगदी पावसाने थोडंसं गच्च धरलेलं आहे. आणि तर अशा प्रकारे आज पेरणीला सुरुवात होते. तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलवर पण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नक्कीच आज पेरणीचा दिवस, सुरुवात आहे बैलांची, आपली सुद्धा नवीन सुरुवात आहे. तर पाहू आपण बघूया आता बैलसुद्धा थोडंसं नाट्य करतात आणि थोडंसं त्रास देतील, परंतु आता नांगर आपल्या शेतीला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे बरोबर पेरणीला जून महिना उजाडलेला आहे. पावसाची वाट बघतोय आम्ही, परंतु पावसाची वाट बघण्यापूर्वी ही पेरणी करावी लागते, त्या पेरणीला आता सुरुवात करावी. तर चला बघूया. भाताचा बोजा बिजा बांधलेला, पाट्या बिट्या टोपले, नेरीचा सुद्धा नेरी घेतलेस काय ग? लाडू घेतलेले हे बघा टोपात. आणि लाडू बिडू घेऊन हे असं सगळी बाटली बिटली तयार पाण्याची, कारण ऊन पडलं तर गरमी पण होते ना, म्हणून अगदी बाटली बघा कशी झाकून घेतली. नांगर शेतावरच आहे, बैलसुद्धा तिकडंच आहेत. बघूया जाऊन आता धरूया बैल. सुरुवात नवीन वर्षाने पुन्हा एकदा सुरुवात करतोय आपण. तर नेहमीची वाट आपली, तुम्हाला तर ओळख असेल त्या वाटेचीच. तर नेहमी आपण या वाटेने जाताना अगदी व्हिडिओ बनवतोच. आणि हीच वाट आमची शेताकडे जाते, पायवाट पूर्वी, आता पाकाडी बनली. सूर्य थोडा ढगाच्या आडून लपून वाकून बघतोय, थोडासा काही अंधार आहे आणि थोडा सूर्य झुंजूमुंजू असा आलेला पाहायला मिळतोय. पण सावलीचं वाता अगदी वातावरण आहे, कारण सकाळचं पहाटेचं वातावरण असल्यामुळे थोडं गारवा असतो, नंतर गरमी खूप होते. पावसाळ्याचे ढगसुद्धा आकाशामध्ये निर्माण झालेले दिसतात अगदी, कारण वेळच आली त्याची जवळ. आणि पाहुणे पुन्हा एकदा वर्षाने सुरुवात करण्यासाठी तो येत आहे आणि सुखावून नेण्यासाठी या धरती मातेला आणि सगळ्या जीवांना त्याचं आगमन होणार आहे. म्हणून आम्ही आगमन होण्यापूर्वीच ही पेरणीची तयारी करण्यासाठी निघालेलो आहे. शेतावर आलेलो आहे मित्रांनो, कारण वाड्यापाशीच आमचं शेत आहे, नेहमी बघतो आपण. आणि हा तरवा केलेला आहे, या तरव्याला आपल्याला हा इथे एकच आहे. कारण यंदा काय झालं आहे, सगळे धावपळ इकडे तिकडे चालू होती, थोडी आईची पण तब्येत खराब झाल्यामुळे जास्त काही शेती केलेली नाही. आमचा बाबू येतो आहे अगदी बोजा घेऊन बियाण्याचा. हा बघा, तर टोपला लावलेला आहे मित्रांनो, थोडंसं खायला घातलेलं आहे आणि पट्ट्याला चालायचं आता. रशी घ्यायला लागेल का? या.
चले चा ए बरोबर पुढं चले चले चला हो पुढं पुढं सर्जा हो पुढं चले विचार पुढं हो पुढं पुढं चले जा हम्म चल पुढं ए चल चले हम्म, जा जा हो हो ये पुढं हम्म, जा हो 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 ये पुढं चले हम्म, चल चल रे. हा काय बघ हा चला चले ए पुढं.
तर म्हणजे बघतो आपण शेत आत्ता पेरणी झालेली आहे आणि आपली माणसं सगळी कामाला लागले. ते एक मोठी आमची दिदी पण सुद्धा कामाला लागले, खडेबाळ काढते. अगदी मुंबईवरून आलेली आहे दिदी आमची. आणि इकडे गावी आता सुट्टीच्या या दिवसात अगदी तिने आनंद घेते आणि शेतात आली आहे. आमची दुर्वा आहे पण ती काय जरा उभी राहिली, दुर्वाला जरा मूड नाही वाटत सकाळ सकाळ उठल्यापासून दिसतंय आपल्याला. तर आपले दोन बच्चे आणि अशा प्रकारे कामाची सुरुवात झालेली आहे. तर म्हणजे नांगरून झालेलं आहे आता, पेरणी सुरुवात केलेली आहे. तर नक्कीच आपण या पेरणीचा असाच आनंद घ्यायचा आहे. थोड्या दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर फोडसुद्धा चालू होईल. तर आताचा पेरा वगैरे झालेला आहे, तुम्हाला दाखवलेला आहे. तर नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये अगदी नवीन ब्लॉग पुन्हा तुमच्यासमोर येणार आहे या कोकणातला. अशी जी कोकणातली ज्या काही संस्कृती आहे, ज्या काही रीती भाती आहेत त्या जपल्या जातात, तर त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि सोबत सगळी मंडळी आता दिसते माझ्यासोबत. तर नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये अगदी पुन्हा आनंदाने भेटूया आणि अशीच धमाल करूया, शेतीसुद्धा करूया. पण शेती केल्याशिवाय पोट भरणार नाही. इकडे आमची दुर्वा अगदी जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून फिरते मस्त शेतामध्ये आले. तर लवकरच येऊया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना अगदी टाटा बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.